दो गो तुमक्या चॅनलाचे आणि इतर चॅनला कडल्यान मग ऐकून येले की तुम्ही एक दोन तीन दिस तुमची तब्येत मात्र सारखी नसली म्हणून आणि याच्याबद्दल आम्ही तुमकां मेळ ये आणि तसेच जे फाटल्या दिसांनी कालांगूट एक घडलो घडलेलो त्याच्याबद्दल तुम्ही कधी सांगू सोदता कालांगूट जो इन्सिडेंट घडलो तो इट इज अ फेलियर असं म्हणून म्हणजे कसे पण कोणतरी बोट परताली तो बोट परताली आणि कोणाचा तरी जीव गेलो असे ऐकले आता हे ओवरलोडींग म्हणजे ओवरलोडींग उल्लंघन करा आणि आपण तो प्रोटोकॉल फॉलो करा याच्या खात्या बेश्टे कोणाक ब्लेम करू शकना सो माझ्या नजरेन जे ऑपरेटर्स आसा पळय हे असले बोटींचे दे बी दे शूड बी ब्लेम फॉर दीस लोकांक हें करूंक हे अशें म्हाका तरी दिसता की ओवरलोड बोट भरप आणि असले नाका ते इन्सिडेंट करप याच्या खातीर ते स्वतः जिम्मेदार आसा आणि कोण खातीर आमी जिम्मेदार करूंक जायना विशय असो येयल्लो की थोडे आमदारांचे नाव बी लागल्या पण कशा एक टीका जवाब म्हणजे पण काही या समाजात खूप भाषेचे लोक असा खूप भाषेचे एक आणि दोन ने दर आर मल्टीपल टाइप ऑफ पीपल स्टेज आणि प्रत्येक मनशाची धोरणं असतात म्हणजे त्यांचे स्वतःचे विचार असतात आता फाल्या जर किती झाले म्हणजे असे अनपेक्षित कळ किती घडले जर लोक कोणाचे लो टीका करतो आता त्यांची तोंडा ती त्यांना कोण आडोक शकना पण लोकांनी विचार करत ओवरलोड कोणा कोणी केला आता थंयसर जे ऑपरेटर असतात त्यांच्यांनी जर ती ओवरलोड करूंक नाशिल्ली किंवा ते बोटीची बरोबर तपासणी केली आणि मागीर ती उदकांनी सोडलेली लोकांच्या खातीर लोकांच्या मनोरंजना तर खंय तरी ते व्यवस्थित सारखे आशिल्ले आता त्यांच्यानी कायदो फॉलो केलो ना ऑपरेटर अथवा जे टुरिस्ट येता त्यांच्यांनी विचारपूस केली ना अथवा तसं जो हे असतात त्यांच्यानी काय केलं ना तर एम एल एने वो तो कसं मध्ये यायलो डझंट मॅटर एनी पार्टी पण मला तरी हे सारखे दिसना ऑपरेटर आर सोल्ली रिस्पॉन्सिबल फॉर दिस आणि दोन बाबा आणि गोयन आता इश्यूचे इश्यू इश्यूचे प्रश्नचे प्रश्न चालू आहे त्याच्याबद्दल काय दोन सुद्धा बरे जे गोयन प्रोटेस्ट चलता पण एक तरी प्रोटेस्ट असं एक लागलेलो असा ला पण माझे अजून एकच म्हणणे असतले प्रोटेस्ट न्हू तर प्रॉटेस्ट सोपापर्यंत रहा आम्ही खूप भाषेचे प्रोटेस्ट, प्रोटेस्ट पहिले एक थोड्या दिसा उपरांत नाच जाता ह्याच्या वयल्यान कळटा हो तुमचो पॉलिटिकल गेनिंगचा प्रोटेस्ट असता आणि काय आसना तर माझ्या नजरेन किंवा माझ्या लोक सुद्दां खूप हुशार आसात असल्या लोकांचे मनसुबे जे आसा म्हणजे त्यांचे जे पर्सनल हिडन एजेंडाज असतात ते लोकांक कळले आसा कारण तू पळ खंयचे बरे कामाचेर कोण काय ना म्हणजे एक प्रकारचो हो ट्रेंड झालेला असा गोयंत जो काल सगळेच लोक फॉलो सो माझ्या नजरेन लोकांनी विचार करपाक जाय लोकांनी जर तो प्रोटेस्ट जर करता न्हू आणि लोकांकूय सांगता सी सगळे जाण आम हे आमच्यात गोयचे भाव भहिणं सगळ्यांच सांगतात तुमकां जर दिसता प्रोटेस्ट करचो हांव कर कोणाच्या अगेन्स्ट ना तो प्रोटेस्ट सुरू केला पण तो सोपापर्यंत त्या बरोबर रावचं नाही तुम्ही किती करता एक दोन दिवस आवाज करता तुमच्या आवाजच असाना हो आणि तो ना। ना। प्रोटेस्ट बाबा पुढे वयता काय ना हेजेर बी तुमची काय जाणीव किंवा ज्या सब्जेक्टाचे प्रोटेस्ट केला तो सब्जेक्ट पर्यंत आता पावला इन प्रेझेंट स्टेज तो प्रोटेस्ट जो सब्जेक्ट असा तो खासून सुटव पावला काय नाजे सुद्धा कोणाकडे कसले हे असा सो दिसता की हे सगळे लोकांनी बंद करचे आणि लोक खूप हुशार असा तूं बारीक पळय कितके प्रोटेस्ट कॉल येयना लो लोकांक खबर असा दिसता ही नाटकां जी ही बंद जाऊची करता हांव अजून म्हणटालो कोणाचे अगेन्स्ट ना पण जे तुम्ही दाखयता पळय लोकांक ते क्लियर पिक्चर दाखया न अर्धे पुटे किया दाखल हे म्हणप आणि थंडी आता कसे आता पर्वरी जो ओर ओर जो फ्लायओवर जवप त्याचे कापेश्वर ते वडाच्या झाडाचेर हेजे बद्दल सो कोर्ट सांगता ते कितें ब्रांचीस असा पण ते कट करचे म्हणून आणि त्याच्या समर्थनान हांवूय असा जर देवाचें झाड वचना म्हणजेच देवाचें घर जर वचना आणि तू बारीक लक्ष मार मरे त्यात लायनीन जी देवळाची कापडेश्वर देवाची जी लायन असा थंयच्यान एक पाचशे मीटर फुडे असं so, uh, पणजेच्या वाटेन वयताना पाचशे मीटर म्हणजे दोन तीन कन्स्ट्रक्शन आहेत मरे तीन कन्स्ट्रक्शन आहेत सो म्हाका जर दिसता देवाचे हे वचप वेरी डिफिकल्ट असा त्याच्या खातीर पण हायन ताजे उलोव ना हायन एकदा लाईव्ह लाईव्ह हा गेल्लो आणि हा हे उलयलो पण म्हाका आता तातून व्हडलेशे काय हे दिसती पडना आणि किती इतर विषय आहे तुमच्याकडे उलोवपात विषय गोयंत्रांत खूब भरलेले असा हे माझ्या पेक्षा चढ थोडे लोक जणात म्हणजे सदांच विषयांचे विषय उलत असतात हये तुक आता सांगले हा बरं नसलो आज बरे दिसला पण विषय माझ्या हिसपान उलय सारखे काही ना आ, एक विषय तरी दिल्लीचा भुग एक्सपायर झाला ऐकतो एक न्यूज येता दिसती पडत ह्या विषयाचे खूप लोकांनी आपआपली प्रतिक्रिया दिली सनबर्न म्हणतात सनबनचे आता मला सांगा कोणू एक भुरगो येता ओवर ड्रक्स जाता ओवर ड्रग्ज जाता एडिक्ट जाता आणि ते सोसपासना तो मारता तर ऑर्गनायझर टू बी ब्लेम न ऑर्गनायझर टू बी ब्लेम आणि हा सिरियस क्राईम घोषित जाय बाबा हे असले आणि घडोक म्हणून नोटीफिकेशन ऑर्गनायझरक जाय आज हे घडना आणि जे लोक टीका करतात पण ते सरळ सरळ गव्हर्नमेंटाचे टीका करतात आता करतात तुम्ही जर टीका तर परमिशन कोणी दिल्या पण कडल्यान कर करा दिल्ली वचा लास्ट टाइम असेच घडलेले दिल्ली वचा आणि तरी दिसना कोणाक कोणाला परमिशन ना, ना बाबा तू ओवर ड्रग्स जा ओवर सोरोपी आणि थंयसर नाका जातले कर आणि जीव घाले म्हणून तरी दिसना खंयच्या गरमेंटान असले कोणाक नोटिफायड सजेस्ट केला असं सो तरी दिसता जे आसा सनबनचे हे एका रिस्पॉन्सिबल आसा तुम्ही सारखे सांगू शकता जेन्ना धारगल पंचायत म्हणजे पेडण्या धारगाला ते आणि त्यांना एक तरी एक पंच मेंबरांनी या पंचायती उतरले की वी आर सपोर्टिंग ओनली फॉर थ्री डेजी सांगलेले त्यांच्यानी तुमका काय दिसना की ते रिस्पॉन्सिबल कसे ना, ना।, ना। माझ्या नजरेने ते पण त्यांच्यानी ते ते सांगले ते रिस्पॉन्सिबल जाऊ शकना बिकॉज दे आर नॉट अ र्गनयझर फॉर सनबन आता सनबन ऑर्गनाईज कोणी केला दे हॅव टू ऑर्गनाईज इट प्रॉपरली नो दॅट दॅट दोतूर हे खूप निषेध झाला प्रवीण आर्लेकरां निषेध केलो सगळ्यांनी निषेध केला सरकारान निषेध केलो सीएम निषेध केलो आम्ही करूक दिवचे ना टुरिझम मिनिस्टरांनी सांगितलं करूक दिवचे ना, ना, ना। फायनल तो घडलो की ना हा तेच उलय तुम्ही वचून चौकशी किया करिना परमिशनं गावली खाय म्हणून चौकशी करून आणि ब्लेम करत तोंडात येतात ते उलय नापचे ते असा सो यू राऊ आय एम ब्लेमिंग द ऑर्गनयझर आता त्यांना त्यांचा कार्यक्रम घडवून गड़, हाडपूक जाय म्हणून तो वयल्यान सेटिंग करून येता नाही ना आता आमच्या सीएमान सांगले करून दिवचोच ना आणि तुमक आणि किती उलोव जाय ते म्हणतले त्याने अरे बाबा ऐक तुमका किती उलोव जाय माका किती उलोव जाय व सेकंडरी पॉईंट असा हेजे उलय नसताना हाव किती उलयता ते समजून घे त्यांच्यानी परमिशन हाडल्या खायच्या आणि हाव आणि तू जाणा एक माझा प्रश्न असा नाही हाव आणि तू जाणा सो पीपल शुड बी ब्लेम दोज हू हॅड अलाउटेड दोज परमिशन्स आणि त्याच्या उपरांत ते ऑर्गनायझर्स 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 वाय आय एम टेलिंग ऑर्गनायझर्स बिकॉज जर ह्यांच्या ऑर्गनायजूच करू नशिल् घडचेच नाश्ले पण पंचायतवर अधिकार असतात परत परत एकदा उलयता पंचायतीचो अधिकार हा लागना हंगा जर स्टेट गव्हर्नमेंटाक जर कोण ऐकना आणि वयल्यान जर परमिशनं घेऊन येतात तर पंचायत खंय उरली म्हणून हा म्हणटा न्हू रितीन उलयात लोकांक तुमचे पटा सारखे उलयात बेश्टे तोंड आसा म्हणून आतां ही ही हो शब्द यूज करपाक कारण कितें ज्ञान सगळ्यांक आसा ज्ञान सगळ्यांक आसा इतके आसून सुद्धा तुम्ही एकूच स्लोगनान उलयतात वीच इज नॉट करेक्ट करे तुका हेज्या हांव म्हणटा पळय ऑर्गनायझर आर सोली ब्रेम फॉर दीस अपार्ट ऑर्गनायझर नो वन एल्स समजले म्हणतात तुम्ही अशा स्वतः की ऑर्गनायझर इतके डेअरिंग आहे की गोयन आणि किती करू शकता हे आताचे डेअरिंग नाही हे काही वर्षा पहिली असे डेअरिंग झाले हे जे लोक थोडे उलयतात पण त्यांच्यानी मातशे भूतकाळात वचून पोवचे जर तितकी तकली देवान दिलेली आहे तर भूतकाळात वचून पोवचे कसे परमिशन गावलेले ते हे एकूच रिझन असा हा जे उलयता पण तो एथिक्स बेजाचे उलयता देवान तोंड दिला म्हणून बेश्टे फाफा फाफा करून उलयना तुका हे उलोव कारणूच हो की परमिशनं अलाउडींग येता ख मातशी स्टडी करीत न्हू आणि जर त्या प्रमाणे जर तुम्ही उलयत मागीर हा चाळयो मारता कित्याक तुम्ही सारखे उलय म्हणून तुमचे अशें असा तुमकां खबरूच ना भाजयेन मीठ खे घालप मसाला खंयचे घालप तुम्ही गॅस पेटवून खानं जुळवून कितेंय करून मेकळे तुमी तुम्ही ते खातले पळय तेन्ना तुमकां ते पचचे ना तुमचे डायजेशन जाऊचे ना म्हणून हा म्हणता किं तसे उलयात जे लोकांना पडत कळ तुक थँक्यू व्हरी मच थँक्यू